विषय तो त्यांचा झाला नारायण, नावडे जनधन माता पिता, निर्वाणी गोविंद असे मागे पुढे काहीच साकडे पडवणे दे. सुद्धा दिंडीमध्ये पंढरपूरला जावं, काय मी जाऊ शकेल? पांडुरंग जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. जनाबाई कोण होते हो? ज्याला आतमध्ये प्रवेश नाकारला, ज्याला आतमध्ये दर्शनाला जाऊ दिलं नाही, ज्याला अनधिकारी म्हटलं, त्याच कुळातली, त्याच वर्णातली, त्याच जातीतली कोण होती? संत जनाबाई. तिचा अधिकार काय? जनी म्हणे ज्ञानदेवा. माऊलींना सांगते, ज्ञानियांचा राजा, त्याला सांगणारी केवढा अधिकार जनाबाई. जनी म्हणे ज्ञानदेवा बोला अभंग. नामदेव कीर्तन करी पुढे देवनाचे. बरं, आम्हाला साधू ओळखता येत नाही महाराज, प्रवेश नाकारला ना मंदिरामध्ये. चोखोबाराय. दुसऱ्या कोण? संत जनाबाई. सावध होई देवा, ओळखता येत नाही. सकाळची वेळ होती, इंदोर शहर होतं, हातामध्ये खराटा होता, अंगावरती फाटके वस्त्र घातलेले होते आणि हा थकून भागून एका घराच्या ओट्यावर जाऊन बसला. योगायोगाने त्या घराच्या बाईने दरवाजा उघडला. दरवाजा उघडला, याला हायसं वाटलं, देवा पोटाची सोय झाली, खूप थकलो होतो, भूक लागली होती. बाईने दरवाजा उघडला, लगेच उभा राहिला. माई कुछ खाने को मिलेगा, बहुत भूक लगी है. ती बाई त्रागा करायला लागली. बाबांनी हात जोडले, डोळ्यात पाणी आलं. माई अगं जे असेल ते शिळं पात पास कुस जसं असेल तसं बघ तर खरं, जे असेल ते दे, मला काही हरकत नाही. गेली दन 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 दन, पट मीठ काहीच नाही तर मीठ ते तर दे. यांनी काही दिलं नाही महाराज, जे आहे ते खा आणि निघ इथून. ठीक आहे म्हणे, हरकत नाही. भाकरी बघितली, एक घास तोडला. उन्हाळ्याचे दिवस होते, भाकरी लवकर खराब होत असते. त्या भाकरीमधून, त्या घासामधून तार तुटत असताना दिसले. डोळ्यात पाणी आलं, आकाशाकडे बघितलं, भगवंताचे आभार मानले, देवा हरकत नाही. का बरं? भक्त ऐसे जे देही उदास, गेले आशापाश, देवा काही ना. कार्यक्रम होता शहरामध्ये, 9 वाजले. या बाईने सुंदर प्रकारे तयारी केली, शृंगार केला आणि ही पहिल्या खुर्चीवर जाऊन बसली. ते तसंच होतं. 9 वाजले, मंडप भरला आणि आता पडदा उघडला. पडदा उघडला आणि या बाईची नजर त्या समोर स्टेजवर व्यासपीठावर गेली. नजर व्यासपीठावर गेल्या बरोबर त्या बाईच्या डोळ्यातून अश्रू वाहायला लागले. का बरं अश्रू वाहायला लागले? ज्या बुवाला, ज्या भिकाऱ्याला सकाळी मी अद्वा तद्वा बोलले, ज्याला मी विटलेली भाकरी खायला दिली, तोच बुवा समोर व्यासपीठावर बसलेला होता आणि काय म्हणत होता? गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला,
गोपाला गोपाला.